एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांना high security registration plate H S R P बसवण्यासाठी सक्ती करण्यात आली. ही नंबर प्लेट एकतीस मार्च पर्यंत बसवायची आहे. मुदतीच्या आत नंबर प्लेट बसवली नाही तर मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार एक हजार रुपयाचा दंड आकारला जाईल, असं परिवहन विभागाकडून सांगण्यात आलंय. त्यासाठी जुन्या वाहनांना नवीन नंबर प्लेट बसवण्यासाठी वाहनधारकांची लगबग सुरू आहे. पण नवीन नंबर प्लेट बसवून घेताना काही जण सायबर फसवणुकीचे बळी सुद्धा ठरत आहेत. काही बनावट वेबसाईट तयार झाल्या असून त्यावरून वाहनधारकांची फसवणूक होत आहे. ही सायबर फसवणूक कशी टाळायची, नंबर प्लेट मिळण्याची अधिकृत प्रक्रिया काय आहे, हे सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तत्पूर्वी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे काय हे समजून घेऊयात. High security registration plate H S R P ही अल्युमिनियम पासून बनवलेली नंबर प्लेट असून या प्लेटच्या डाव्या कोपऱ्यात एक युनिक लेझरने कोरलेला दहा अंकी पिन असतो. यावर स्टिकर प्रमाणे दिसणारा होलोग्राम असतो. त्यावर वाहनांच्या सर्व तपशिलाची ऑनलाईन नोंद असते. तसेच रात्रीच्या वेळी नंबर प्लेट व्यवस्थित दिसावी यासाठी रेट्रो रिफ्लेक्टिव्ह फिल्म देखील या नंबर प्लेटमध्ये असते. ही नंबर प्लेट सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाची असून बनावट नंबर प्लेट तयार करून फसवणूक करणाऱ्यांना ही प्लेट तयार करता येत नाही. नवीन नंबर प्लेट बसवून घेताना काही जण सायबर फसवणुकीचे बळी सुद्धा ठरत आहेत. तसेच बनावट नंबर प्लेट तयार करून फसवणूक करणे, फॅन्सी नंबर प्लेट तयार करणे, नंबर प्लेटवर खाडाखोड करणे यामुळे चोरीच्या वाहनांना शोधण्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे एच एस आर पी या नंबर प्लेट बसवणे बंधनकारक करण्यात आलं आहे. आता या प्लेटमुळे वाहनाच्या रजिस्ट्रेशन डिटेल सोबत ही प्लेट लिंक असल्यानं वाहन चोरीला गेलं तर सहजरित्या ट्रेस करता येणार आहे. नवीन नंबर प्लेटसाठी रजिस्ट्रेशन करताना सायबर फसवणूक ही नंबर प्लेट लावताना बनावट वेबसाईटवरून नागरिकांची फसवणूक होत आहे, अशा काही तक्रारी परिवहन आयुक्त कार्यालयात आल्याचं नागपूरमध्ये प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय चव्हाण यांनी सांगितले. असाच फसवणुकीचा प्रकार भंडारा इथल्या बी एड महाविद्यालयाच्या प्राध्यापिका मुंडासे यांच्यासोबत घडला आहे. त्या बीबीसी मराठी सोबत बोलताना म्हणाल्या, आता जुन्या गाड्यांची नंबर प्लेट बदलावी लागणार असा मेसेज व्हॉट्सअपवर आला होता. आमची एक दुचाकी जुनी असल्यानं त्यासाठी मी नंबर प्लेटसाठी रजिस्ट्रेशन करायला गुगलवर H S R P number plate असं सर्च केलं. तिथे एक वेबसाईट दिसली, त्यावर क्लिक करून विचारलेली माहिती पूर्ण भरली. दुचाकीसाठी एक हजार रुपये शुल्क भरलं, पण शेवटी मला पावती पण मिळाली नाही आणि नंबर प्लेट कधी कुठे लावायची याचा सुद्धा काही मेसेज आला नाही. त्यामुळे मी पुन्हा भंडारा परिवहन महाविभागाच्या कार्यालयात गेले तर तुमच्या वाहनासाठी कुठलंही रजिस्ट्रेशन झाल्याची माहिती आमच्याकडे आली नाही असं सांगण्यात आलं. त्याचवेळी आपली फसवणूक झाल्याचं समजलं. नंबर प्लेट लवकर मिळण्यासाठी लोक त्या लिंकवर क्लिक करतात, पण त्या वेबसाईट बनावट असल्यानं नागरिकांची आर्थिक फसवणूक होते.
फक्त एक हजार रुपये असल्यानं त्यांनी पोलिसात तक्रार करणं टाळलं आणि पुन्हा दुसऱ्यांदा रजिस्टर केलं. त्या म्हणतात, मला आधी माहिती नव्हतं की कुठली वेबसाईट अधिकृत आहे, त्यामुळे माझी फसवणूक झाली. पण त्यानंतर मी सावध झाले आणि फक्त पाचशे एकतीस रुपयात मला नवीन नंबर प्लेट मिळाली. सायबर गुन्हेगारांकडून होणारी फसवणूक कशी टाळायची? मुंडासे यांच्यासोबत घडलेला प्रकार तुमच्यासोबत घडू नये म्हणून काय करायला पाहिजे? कारण अनेक बनावटी वेबसाईट सक्रिय झाल्या आहेत, त्यामुळे तुमचं बँक खातंही रिकामं होऊ शकतं. कारण नंबर प्लेटसाठी शुल्क सुद्धा भरावं लागतं. त्यामुळे नवीन नंबर प्लेटसाठी रजिस्ट्रेशन करताना काळजी घ्या. कोणाला ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी काही अडचणी येत असतील तर अशा वाहनधारकांसाठी परिवहन विभागात हेल्प डेस्क तयार करण्यात आला आहे. सायबर गुन्हेगारांकडून आपली फसवणूक होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायला हवी, याबद्दल सायबर गुन्हे शाखा नागपूरचे पोलीस आयुक्त लोहित मतानी सांगतात, नवीन नंबर प्लेट लवकर बुक करून घरपोच मिळेल असा व्हॉट्सअपवर मेसेज येतो. नंबर प्लेट लवकर मिळवण्यासाठी लोक त्या लिंकवर क्लिक करतात, पण त्या वेबसाईट बनावट असल्यानं नागरिकांची आर्थिक फसवणूक होते. तसेच गुगलवर देखील काही बनावट वेबसाईट आहेत, त्यावरून देखील नंबर प्लेटसाठी फसवणूक होत असते. त्यामुळे तिसऱ्या व्यक्तीद्वारे नंबर प्लेटसाठी रजिस्टर करू नका. थेट RTO च्या अधिकृत वेबसाईटवरून नागरिकांनी नवीन नंबर प्लेटसाठी अर्ज करावा. नवीन नंबर प्लेटच्या रजिस्ट्रेशनसाठी अधिकृत प्रक्रिया काय आहे? तर नवीन नंबर प्लेटसाठी या फसव्या वेबसाईटला बळी पडू नका असं आवाहन नागपूर प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय चव्हाण यांनी केलं आहे. तसेच नंबर प्लेटसाठी रजिस्ट्रेशन करताना फसवणूक टाळण्यासाठी नेमकी अधिकृत प्रक्रिया काय आहे हे देखील बीबीसी मराठीसोबत बोलताना समजावून सांगितलं. एक, ही जी खाली लिंक दिसतीये ही शासकीय वेबसाईट आहे, ज्या वेबसाईटवर गव्हर्नमेंट डॉट इन असं दिसतं, ती शासकीय वेबसाईट आहे हे लक्षात ठेवायला हवं. शासकीय वेबसाईटवर गेल्यानंतर उजव्या बाजूला एच एस आर पी नावाचा ब्लॉक दिसतो, त्यावर क्लिक केल्यानंतर एक लहान विंडो येतो. यामध्ये सर्व कार्यालयाची नावं दिसतात. आपली गाडी ज्या ठिकाणी आहे ते परिवहन विभागाचं कार्यालय निवडायचं. तुमची गाडी ग्रामीणची असेल आणि सध्या गाडी शहरी भागात असेल तरी शहरातलं कार्यालय निवडून नंबर प्लेटसाठी अप्लाय करता येतं. त्यानंतर आपल्याजवळ असलेला आरसी वरून रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, चॅसिस नंबर, इंजिन नंबरचे शेवटचे पाच पाच आकडे ते टाकायचे आणि मोबाईल नंबर टाकायचा. त्यानंतर कॅपचा टाकून विंडो पुढे सरकते. या ठिकाणी वाहन ज्या व्यक्तीच्या नावावर आहे त्या मालकाचं नाव दिसतं. यानंतर शुल्क भरण्यासाठी एक विंडो येतो, त्यावर दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून पेमेंट करता येतो. आता कोणाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येत नसेल किंवा काही अडचणी येत असतील तर अशा वाहनधारकासाठी परिवहन विभागात हेल्प डेस्क तयार करण्यात आलेला आहे. तिथं जाऊन वाहनधारकांना रजिस्ट्रेशन करता येईल. पण यावेळी रजिस्ट्रेशन नंबर गरजेचा असतो, त्यामुळे वाहनाची आरसी सोबत ठेवणं गरजेचं आहे. पण परिवहन विभागाच्या बाहेर असणाऱ्या दलालाकडून देखील फसवणूक होऊ शकते. त्यामुळे दलालांकडे न जाता थेट परिवहन विभागात यावं, असं आवाहनही विजय चव्हाण यांनी केलं आहे. तर मंडळी, ही आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story मराठी. धन्यवाद.